नमस्कार मंडळी, परत माझा आजचा विषय आहे प्रकाश आंबेडकर साहेब यांच्यावरच. काही दिवसापूर्वी मी व्हिडिओ टाकला होता प्रकाश आंबेडकर साहेब यांच्यावर, जे की प्रकाश प्रकाश आंबेडकर साहेब बोलले होते ना की मोगली सॉरी निजामी मराठे आणि रयतेतील मराठे ह्या विषयावर त्यांनी व्यक्त झालते आरक्षणाच्या बाबतीत. तर त्या विषयावर मी बोलले होते की प्रकाश आंबेडकर साहेबांनी असं बोललं नाही पाहिजे. आता ह्या विषयावर काही लोकांना खूप राग आला. काही जण माझ्या कमेंट बॉक्समध्ये येऊन बोलायला लागले, काही जण चांगल्या शब्दामध्ये मला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, तर काही जणांनी अपशब्दामध्ये बोलले ना. मला अपशब्दामध्ये बोललेल्याचा बिलकुल राग आला नाही, पण चांगल्या शब्दामध्ये ज्यांनी समजून सांगितलं त्यांचे मी मनापासून आभार मानते. कारण माणूस हा चुकीचा पुतळाच असतो, बरोबर, आणि माणसाकडून चूक होतीयच. पण विषय कसा झाला, ज्या वेळेला प्रकाश आंबेडकर साहेबांचे व्हिडिओ इन्स्टाला फेसबुकला आले तर टाकणाऱ्यांनी ती कट करून टाकले गेले. कट करून म्हणजे ते कसे टाकले गेले की निजामी मराठे इतके मोजके शब्द टाकले गेले. मग माझ्या कमेंट बॉक्समध्ये यूट्यूबच्या काही जणांनी येऊन काय सांगितलं की तो ताई तुम्ही तो पूर्ण व्हिडिओ बघा आणि मग बोलत जावा, असं अचानक बोलू नका. मग मी त्यावर विचार केला आणि फेसबुकच्या प्रकाश आंबेडकर साहेबांचं नावाचं एक अकाउंट आहे, त्या अकाउंटला जाऊन मी तो पूर्ण व्हिडिओ पाहिला. तर त्यामध्ये प्रकाश आंबेडकर साहेबांनी असा उल्लेख केलेला आहे की जे राजकारणातील निजामी मराठी, राजकारणात असणारे निजामी मराठी म्हणजे राजकीय निजामी मराठी असं म्हणलेले आहेत. आणि जे राजकारणातील नाहीत, ज्यांना दोन तीन एकर शेती आहे, जे खरं मोलमजुरी करून खातात, ज्यांना आरक्षणाची गरज आहे, ती रयतेतील मराठे असा उल्लेख प्रकाश आंबेडकर साहेबांचा आहे. पण जो माझा गैरसमज झाला की आपण काय करतो, प्रत्येक वेळा आपण खूप मोठी चुकी करतो की ते पूर्णपणे बघत नाही, पूर्णपणे ऐकत नाही. आपण टाकणारे जे ज्यांना जातीवाद पसरवायचा असतो, ज्यांना भांडण तंटे वाद विवाद वाढवायचा असतो, किंवा कुठल्या तरी राजकारणातील राजकीय पक्षाचे जे काही लोक असतील ते लोक काय करतात की मग असे कुठले तरी दोन चार दोन चार शब्द कट करतात आणि ते टाकतात. आपण काय करतो तर तितकंच बघतो आणि तितकंच बघून आपण सोशल मीडियावर बोलायला चालू करतो. त्या विषयावर आपण ते विषय त्यामुळं चिघळला जातो आणि मग त्यामुळं काही जणांच्या भावना दुखवल्या जातात. तर जे शब्द मी प्रकाश आंबेडकरांना म्हणजे मी वाईट शब्दात त्यांना बोलले नाही, पण त्यांनी असं बोललं नाही पाहिजे म्हणून जे मी काय बोलले ह्याचा जर माझ्या काही बौद्ध बांधवांना राग आला असेल तर मी त्यासाठी मनापासून दिलगिरी ही व्यक्त करते. पण राहिला प्रश्न की प्रकाश आंबेडकर साहेब काय म्हणले होते की रयतेतील मराठा आणि निजामी मराठा. तर आता निजामी मराठा कुणाला म्हटले की राजकीय निजामी मराठा म्हणजे जे राजकारणात राजकारणात लोक आहेत ते निजामी मराठा. तर मला एक दुसरी शंका आहे की ज्या वेळेला ठीक आहे राजकारणातल्या लोकांनी जरांगे पाटलांना आतल्या हातानं काही सपोर्ट केला असेलच, आतल्या हातानं केला असेलच, पण जरांगे पाटलांसोबत जी मराठा समाज होता, आंदोलनाला उभा असणारा कोट्यावधी मराठा समाज होता, जरांगे पाटलांना सपोर्ट करणारा कोट्यावधी मराठा समाज होता, तो काही सगळा राजकारणातील मराठा समाज नव्हता. कारण राजकारणात जर एवढे कोट्यावधी लोक आहेत तर राजकारणाचे पक्षात राजकारणाच्या पक्षामध्ये असे म्हणजे आमदार खासदार काही एवढे नाहीत कोट्यावधी. त्यामुळे जरांगे पाटलांना समोर सपोर्ट करणारा हा सगळा राजकारणी मराठा नव्हता. तर आतल्या हातानं जर कुणी काय सपोर्ट केला असेल ते असेलच. त्यामुळं त्यांचेही शब्द कदाचित बरोबर आहे की बाबा राजकीय जे राजकारणात जे मराठा समाज आहेत त्यांना कदाचित वाट हे वाटत हे असेल की बाबा मराठा समाजाला आरक्षण भेटू नये, मराठा समाजाला आरक्षण भेटलं तर तो समाज पुढं जाईल किंवा त्यांचं काहीतरी भलं होईल, असं ते त्यांचा हेतू असेलच. कारण जर त्यांना थोडी जरी आपुलकी असती तरी राजकारण हे खूप वर्षापासून चालू आहे, पण आत्तापर्यंत राजकारणातल्या लोकांनी ठामपणानं कुणीही आरक्षणाच्या लढ्यासाठी पुढं झालं नाही किंवा संघर्ष केला नाही, जो संघर्ष आपल्या मनोजदादा जरांगे पाटलांनी केलेला आहे. तर त्या इन्स्टाच्या किंवा फेसबुकच्या असे जे shortvideo होते त्यामुळं माझा म्हणजे की माझा गैरसमज झाला, कारण मी पूर्ण व्हिडिओ बघितलेले नव्हते. एक थोडी रील्स आलेली, तीच रील्स पाहिली की मराठा समाजाला किंवा जरांगे पाटलांसोबत असणाऱ्या मराठा समाजालाही निजामी मराठा समाज म्हटले. आणि मी काय म्हणते की मलाच नाही तर प्रत्येकाला आपल्या जातीवर आणि धर्मावर गर्व असतोच आणि असलाच पाहिजे. कारण आपले छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतःच्या धर्मासाठी स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलेलं आहे, पण धर्माचं रक्षण केलेलं आहे, म्हणून धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज म्हणतोय आपण, हेही तितकंच बरोबर आहे. त्यामुळं जर मला माझ्या जातीवर कोण बोलायलं किंवा माझ्या धर्मावर कोण बोलायलं तर मला राग येतोच. आता आमच्या देवा धर्माला दगड म्हणले जातात, कधी कधी कुठल्या व्हिडिओमध्ये लाता मारल्या जातात, आम्ही घरातून बाहेर काढले काढले म्हणजे असे भरपूर काही वाक्य आहेत की ते मराठा समाजातल्या किंवा अंधभक्त वगैरे वगैरे असे भरपूर काही वाक्य आहेत. पण मी म्हणत नाही की प्रकाश आंबेडकर साहेबांनी असं कधीच व्यक्त नाही झालेले नाहीत की बाबा किंवा कुठल्या धर्माचं किंवा कुठल्या ह्याचं म्हणजे बदनामी होईल असं कधीच प्रकाश आंबेडकर साहेब बोललेले नाहीत. त्यामुळे प्रकाश आंबेडकर साहेब आमच्यासाठी नेहमीच आदरणीय आहेत, त्यांचे विचार खरंच खूपच चांगले आहेत. पण जे ते रील्स बघण्यानं किंवा ज्यांनी कुणी म्हणजे असं shortvideo किंवा रील्स ज्यांनी कुणी एडिटिंग करून टाकले होते आणि ती रील्स फिरत होते, shortvideo फिरत होते, त्यामुळं जो हा मोठा गैरसमज झालेला होता. तर मी प्रत्येकाला हेच सांगन की जशी माझ्याकडून चुकी झालेली होती, कोणती चुकी की बाबा मी तो पूर्ण व्हिडिओच पाहिला नव्हता की राजकीय मराठे हे निजामी मराठे आहेत आणि रयतेतील मराठे ही एकनिष्ठ मराठे, ती गोरगरीब मराठे आहेत, त्यांच्याकडे दोन तीन एकर जमीन आहे, त्यांना खरंच मदतीची गरज आहे किंवा आरक्षणाची गरज आहे. हे जी प्रकाश आंबेडकर साहेबांचे जी वाक्य होते ती वाक्य मी पूर्णपणे ऐकलेले नव्हते. फक्त माझ्या ऐकण्यात एवढंच आलं की निजामी मराठी, त्यामुळं कुठंतरी माझ्या जातीवर बोलल्यानंतर मला व्यक्त व्हावं असं वाटणारच आणि मलाच नाही तुम्हाला पण राग येणारच की बाबा तुमच्या जातीवर धर्मावर बोलल्यानंतर. आणि तीच गोष्ट माझ्या बाबतीत झालेली आहे म्हणूनच मी बोललेली आहेच. पण मला फक्त परत एकदा एकच सांगायचं आहे की आम्ही जेव्हा आंदोलनाला गेलो, आता मी पण आंदोलनाला गेलेली होतेच मुंबईला, तर आम्ही आंदोलनाला जाणारे मराठे, आम्ही काही निजामी मराठे नव्हतो. आणि आपण दर्गेत गेलो किंवा मुसलमान बांधवांशी मैत्री केली किंवा त्यांच्याशी गोड बोललो किंवा मस्जिदमध्ये गेलो तर आपण निजामी मराठे होतो असा ह्याचा अर्थ होत नाही. ते एक बंधुभाव, एकमेकाविषयी आदर, एकमेकाच्या धर्माचा आदर करणे, एकमेकाच्या जातीचा आदर करणे म्हणतात त्याला, एक बंधुभाव जपणे हे म्हणतात. त्यामुळं जर तुमचे मन दुखवले असतील तर मला माझ्या जातीवर गर्वच आहे आणि प्रत्येकाला असलाच पाहिजे आणि मी म्हणते प्रत्येकाला असतोच. त्यामुळं मला असं की माझ्या जातीविषयी ही निजामी मराठे म्हणले, त्यामुळं आणि मलाच नाही कुणाला पण राग येणं स्वाभाविकच आहे. माझी चुकी कोणती झाली की बाबा मी तो व्हिडिओ पूर्ण बघायला पाहिजे होता, पण जेवढी रील्स आली तेवढीच रील्स बघितली आणि मी काय कुठल्या म्हणजे घाणेरड्या भाषेत किंवा वाईट भाषेत बोललेलीच नाही, अजिबातच नाही. त्यामुळे ज्यांनी मला चांगली कमेंट करून सांगितलं की बाबा ताई तुम्ही पूर्ण आधी व्हिडिओ बघा मग बोलत राहावा, तर मी त्यांच्या मनापासून आभारच मानते, त्यांचं कौतुकच करते आणि त्यांचे आभारही मानते की बाबा तुम्ही मला सांगितल्यामुळं मी तो व्हिडिओ पूर्ण बघितला. पण ज्यांनी कुणी घाण कमेंटमध्ये ज्यांना खूप राग आले, जी कमेंटमध्ये घाण बोलले त्यांच्यासाठी फक्त एक सांगते की बाबा आज मी असं बोलले तर तुम्हाला इतका राग आला इतकं. आणि परत एकदा सांगते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी आम्हाला खूप आदर आहे, त्यांच्यावर खूप प्रेम आहे आणि डॉक्टर आपले प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या विचारांचं तर मी नेहमी कौतुक करते, आदरही वाटतं. आणि मला पहिल्यांदा हेच वाटलं की बाबा प्रकाश आंबेडकर साहेब तर कधीच असं म्हणजे व्यक्त होत नाहीत कुठल्या जाती धर्माविषयी, तर ह्या वेळेस ते असं का व्यक्त झाले हा प्रश्न मला पण पडलेलाच होता. पण तो फक्त एक चुकी की बाबा मी पूर्ण व्हिडिओ पाहिला नव्हता. पण मला आता फक्त एकच म्हणायचंय, आज तुम्हाला जसा राग आला ना की बाबा मी प्रकाश आंबेडकर साहेबांवर टीका करायली असं तुमचा भास झाला, तुम्हाला त्याचा राग आला, मग मला एक म्हणायचंय तुमच्यातलेच काही लोक देवाधर्मावर नको त्या नको त्या विषयानं टीका करतात, नको त्या घाण शब्दात बोलतात. त्यावेळेला आज जसं तुम्ही मला येऊन कमेंट करताय त्यावेळेला तुम्हीच तुमच्या लोकांना का सांगत नाहीत बाबा की आपण तर तो धर्म सोडलेला आहे, हिंदू धर्म आपण सोडलाय, हिंदू धर्मापासून आपण बाजूला आलेलो आहेत. तर त्या धर्मामधले लोक त्यांच्या त्यांच्या हिंदू धर्मामधले लोक त्यांच्या त्यांच्या देवाची पूजा करतात, मग ते गोमूत्र पिऊ देत नाहीतर आणखीन काही पिऊ देत, आपण तर त्यांना नेऊन देत नाही, आपण त्यांच्यावर खर्च करत नाही त्या लोकांवर, तर करू देत त्यांना काय करायचंय ती, तुम्ही कशाला टीका करताय असे तुम्ही प्रश्न त्यांना का नाही विचारत? म्हणजे कुठंतरी काही लोक तुमच्यात पण अशा आहेत की बाबा ते जातीवादी किडे आहेत, ते मुद्दाम ट्रोल करतात, टार्गेट करतात. आम्ही महादेवाच्या पिंडीवर दूध ओततो, तर काही तुमचेच लोक आहेत की सांगतात की महादेवाच्या पिंडीवर दूध ओततात आणि इकडे ह्यांना दूध देत नाहीत त्यांना. अहो महादेवाच्या पिंडीवर जे आम्ही दूध ओततो ते आम्ही आमच्या खर्चानं, आमच्या खर्चातल्या पैशानं ओततो, आणतो आणि आम्ही ओततो. एक ती आमची तिथं श्रद्धा आहे की महादेवाला दूध वाहणे.
मग अशा वेळेला किंवा मंदिरातल्या दानपेटीत पैसे टाकतो यावर तुमच्या टीका, म्हणजे कितीतरी अशा गोष्टी आहेत. आणि मी पुढचा व्हिडिओ एका महिलेचा आहेच, ती महिला दाखवते की मिठाई तुम्हारे नशीब में नहीं, तुम्हारे नशीब में तो गोबर है. मग मी काय म्हणते, अशा व्हिडिओला बी तुम्ही मी चांग मला बिलकुल रागच नाही आलेला तुमच्या कमेंटचा, तुम्ही चांगलं केलं की बाबा माझे डोळे उघडले. पण ज्या वेळेला मग काही तुमच्यातलेच लोक असे व्हिडिओ टाकतात त्या व्हिडिओवर पण जाऊन तुम्ही का नाही बोलत की बाबा आपण बंधुभाव निभवतोय ना, तर ते त्यांच्या धर्मामधली त्यांची संस्कृती जपतायत, त्यांचा धर्म जपतायत तर जपू देत. आपल्याला आवडत नाही तिथं मंदिरात जाणं, आपल्याला आपण देवधर्म मानत नाही तर आपण जायचं नाही, आपण मानायचं नाही. पण ती त्यांच्या धर्माची संस्कृती आहे, ती त्यांचा धर्म पाळतात, तर त्यांच्या धर्मावर टीका करणं कितपत योग्य आहे? त्यावेळेला तुमचे तोंड का नाहीत उघडत? ज्या प्रकारे तुमचं तोंड आज उघडलं गेलं ना, मग त्यावेळेला का नाही उघडत? मी मान्यच करते ना आणखीन बी की बाबा मी पूर्ण व्हिडिओ नाही बघितला, टाकला व्हिडिओ. पण जसं की आता तुम्ही दाखवलं की बाबा इथं तुमची चुकी आहे म्हणून, मग तुमच्याच काही लोकांच्या चुकी का नाही दाखवत तुम्ही? तुम्हाला बंधुभाव जपायचेत, तुम्हाला खरंच माणुसकी आहे, तुम्ही खरंच म्हणजे एकनिष्ठ आहेत, सत्याच्या मार्गाने चालताय, तर मग त्यावेळेला तुमच्या सत्याचा मार्ग कुठं जातो? मग तुम्ही असं प्रत्येकाला जिथं चुकल तिथं सांगत राहा. मग फक्त ते आमच्या लोकांनाच, एखाद्या आमच्या लोकांनी थोडीशी काही कमेंट केली तर तुम्ही त्यांच्या घराने घुसून मारताय. मग जेव्हा तुमचेच लोक आमच्या देवाधर्मावर, आमच्या म्हणजे प्रत्येक गोष्टीवर टा ट्रोल टार्गेट करतात त्या वेळेला, आता गणपतीच्या गणपतीच्या दर्शनाला आमचे काही लोक गेले त्या वेळेला पण काय की घरात गणपती असताना सुद्धा तिथल्या गणपतीला जाताय, सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का, ही जे असे रील्स येतात, अशा वेळेला तुमचे तोंड कसे काय बंद असतात? जे घाण कमेंट केले त्यांना बोलते बरं का मी, बाकीच्यांनी लोड नका घेऊ. जे घाण कमेंटमध्ये मला बोलायला आले ना त्यांच्यासाठी विचारते, त्यावेळेला तुम्ही कुठं तोंड घालून बोलताय? घाण बोलणारे ना, ज्यांनी मला चांगले व्यवस्थित कमेंट करून सा-, सांगितलं त्यांचे मी मनापासून आभार मानते की तुमच्या सांगण्यामुळं की माझे जे गैरसमज झालता तो खरंच दूर झाला की बाबा प्रकाश आंबेडकर साहेब ना तर राज राजकारणातील मराठ्यांना ते बोललेले होते, ही शंभर टक्के खरं आहे, कारण खऱ्याला खरं म्हणायची ताकद मी ठेवते स्वतः. पण मला तेच म्हणायचंय, मग जेव्हा आमच्या देवाधर्माला ट्रोल केलं जात आहे तुमच्या लोकांकडून, तेव्हा तुम्ही तुमच्या लोकांना का नाही सांगत की बाबांनो आपण मानत नाही, आपण धर्म सोडलाय, तर आपण कशाला त्यांच्या धर्मात डोकावायचंय, आपण कशाला बघायचंय की ते कुठं किती निवद देवाला देतेत का स्वतः खातेत का किती दानपेट्या भरतेत. तुम्ही तर मंदिरात जात नाही, तुम्ही दान करत नाही, मग तुम्हाला विचारायचा अधिकार पण नसतो ना, कारण दान करणारे आमचे हिंदूच लोक आहेत.